मित्र या बा, आम्ही आमच्या प्रेमला चष्मा घ्यायला आलतो. इथं आम्हाला बाबाची एक टपरी दिसली. गरीब दुबळे बाबा पण chaha लय टेस्टी करते. मग म्हणलं चला बाबाच्या हातची chaha पिऊ, आहे की नाही. आता आमच्या घरचे बसलेले, आता मी पण बसून घेतो आणि बाबाची chaha तर आनंद घेतो. बाई हॉस्पिटल आहे बा ते, म्हणजे चांगला नेत्रालय आहे डोळ्यासाठी. आणि काय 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 नाव आहे हॉस्पिटलचं? रॉयल रॉयल मेन्स का मेन्स वेल का? अच्छा, रॉयल्स नेत्रालय.
नेत्रालय.
मित्रांनो लय भारी हॉस्पिटल आहे. आम्हाला आमच्या प्रेमच्या शाळेतल्या मास्तर लोकांना धाडलं होतं बाई इथं. आम्ही आलेलो आहे. आणि याचा ॲड्रेस कुठे आहे माहिती आहे का? छत्रपती संभाजीनगर, काळा गणपतीच्या बॅक साईडला, म्हणजे काळा गणपतीच्या पाठीमाग आहे पा. आणि खूप गर्दी आणि खूप लोक आहे आणि खूप स्वस्तात होते. दुसऱ्या दवाखान्यामध्ये मित्र होतो मला नुसतं तुम्हाला तिथं काय त्याला ते फक्त डॉक्टरला भेटायची फीज तिथं चारशे चारशे पाचशे पाचशे तीनशे तीनशे रुपये घेते. पण इथं तसं नाहीये. इथं फक्त तुम्हाला आहे ना ओनली वन शंभर रुपये भरणं लागते आणि तुम्ही बिंदास. कुठे गेली मीना? फी शंभर रुपये फी भरून तुम्ही बिंदास डॉक्टर लोकांना भेट घेऊ शकता, ते बी तीन तीन जणांना. आणि एकदम छानपैकी तुमच्या डोळ्याचा हे विलाज करते. आपल्या मुलाचा बी तेच झालं, आम्ही चष्मा आणला बा. कुठे ग चष्मा? कोणते चष्मा? या बा मित्र हो, आमचा या बा तुम्हाला चष्मा दाखवतो बा आमच्या प्रेमचा.
रबर लावी त्याला.
प्रेम लय खुश होणार आहे आता, कारण लय सकाळपासून त्याचा नाचलं होतं, पप्पा चष्मा चष्मा चष्मा.
ये.
हा
तिथे जाड काच लागलाय. मोबाईल पाहू पाहू, टीव्ही पाहू पाहू.
दाखवा बाबा मित्र, आमच्या प्रेमचा चष्मा दिसतो तुम्हाला?
लेकरायला नसते.
लय जाड काच लागला मित्र हो. आणि जाड लाग जाड काच लागायचं कारण काय माहितीये का? केवळ फक्त मोबाईल. मोबाईल पाहू पाहू रात्रंदिवस मोबाईल पाहते मुलं. आता टीव्ही कमी झाली आणि मोबाईल जास्त झाले. पाहिलं का? आता मी तुम्हाला लावून दाखवतो किती जाड काच आहे. आणि मग आमच्या सारखं, अरे बापरे, मला तर काहीच दिसणार नाही. अरे बाप, चक्कर आल्यासारखं व्हायला लागलं.
दिसत नाही, ब्लर दिसतोय.
बाबा chaha होत राहिले बा. तो असं आहे बा, आता प्रेमला ढळक दिसन बरं का याच्यातून, पण मला काही दिसत नाही. मला तर लांब आणि बारीक दिसू राहिले असं. आणि हे बा चांगला chaha आली बा मित्र.
एक छान.
आता बाबांनी chaha दिली बा, बाबाला पाहून घ्या एकदा. आहे का आपलं म्हातारा?
ते माझ्याकडे त्या बाबा.
आहे का बाबांचं? थांब थांब थांब, मी घेतो. हे बा आता बाबांनी chaha दिली. हे आपल्या बाबाच्या हातची चव.
बापरे, काच लय गरम झालं.
आता या वयामध्ये म्हाताऱ्या माणसाच्या हातची chaha भेटू राहिली, अजून काय पाहिजे आपल्याला, आहे की नाही? नशीब आहे आपलं. पुढं भेटणार नाही मित्र. कलियुगामध्ये आता कलियुग बदलणार आहे, पुढची पिढीला बेकार येणार आहे. त्याच्यामुळे आता हा आनंद घ्या. बापू लय गरम आहे. थंडीच्या दिवसामध्ये chaha प्यायची मजा गेली या.
आ मीना कुठे? मीना दिसनाच नाही.
इकडं इकडे मी ना.
अरे आईला मीना कुठे म्हणलं ते मीना लगेच लपून चालली. हा ना.
मी काय चहा पिणं चालली.
आ वा आहे ना, मस्त आहे मित्र.
एकच नंबर.
इलायची गिलायची मारून ये, कडक एकदम. हा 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 मागचं लोकेशन बी पहा.
हे काय हॉटेल पहिले करायला ते औषध टाकलं दिसून राहिली, दिसूच नाही राहिला काही.
पुढे आम्ही सध्या छत्रपती संभाजीनगर काळा गणपतीच्या पाठीमाग चष्म्याच्या दुकानात आलतो. आमच्या फ्रेंडचा चष्मा घ्यायला, म्हणजे दवाखान्यामध्ये, सॉरी.
अरे मी पहिले तेच ना मी आलो, मी पहिले चहा पिऊ, हे पहिले ऑपरेशन करून गेलो मी.
हा
बाबा तिकडे बसा.
हा. आणि आता ते औषधी टाकून घेतले ना, ते पोट दिसून राहिलं काही.
हा
ते थकले त्यांना.
आता ह्या इथले लोक आलो
नाही,
या पा मित्र, एक जिगरी दोस्त
आम्ही, तर दिसून राहिलं ना.
चक्कर आल्यासारखं होते, तिकडे बसून राहा.
कसे आले पा.
दोन चार देऊ.
हा हा तुम्हाला दाखवतो मी आता. कप आहे नाही का हातात, फोन आहे आता मला कटत नाही.
एक बटन बंद करा मग.
नाही कॅमेऱ्याच्या मा आडून मा हे आहे ना हात.
एक मालूम है ना, मैं पहले से ऑपरेशन करके क्या नहीं का ते करते करते
बाबा एक कप घ्या. हा
घ्या पडन.
मित्र हो, आता हे जिगरी दोस्ती पाहते ही.
आता पलंग देतील ना आपल्याला.
आता ऐका, चहा घ्यायला आलेले दोन मित्र पाहता, हिंदू मुस्लिम भाई भाई.
हा. मग पहिले आते का ऑपरेशन करके मेरे को मालूम था यहाँ होटल है यहाँ.
हम हिंदू म्हणजे काय ते हिंदू मुस्लिम शीख शाही हम सब भाई भाई.
वो सालों को दवा डाल देते पानी.
या पा कसं प्रेम आहे मित्रा हो. एक मुस्लिम मित्र एक हिंदू मित्राला दवाखान्यात डोळे तपासायला घेऊन आला आणि त्याच्यानंतर आता म्हणे इथं मस्त आणि आपण दोघं जण चहा घेऊ. बसले बा आता बाबाच्या आडंगी. बाबा सारखा हा सरकले बाबा. दिसले पा दोघं मित्र, पाहिले का? मस्त आहे गड्या. बाबाची बी टपरी छान आहे पा. तुम्ही आले मित्र तिथं बिलकुल जरूर चहा घ्या. बाबा हातची, बाबाच्या हातची आम्ही घेतली बा.
जरा बाबा,
झाले आमच्या घरचे चहा पिणं. आता माझी बी बाबाचे पेमेंट करून टाकू.
चला आपल्याला घरी लवकर काम आहे.
आता पोरं वाट पाहत असतील घरी. आता मी ना म्हणे आवरा म्हणे, आता पोरं वाट पाहत असतील. मग आता आम्ही
पोरं पण दुसरा पण कार्यक्रम.
हा दुसरं बी कार्यक्रम मित्र, गल्लीमध्ये एक दुःखद घटना घडली, ती तुम्हाला मी नंतर सांगेन. आता हा चांगला मूड आहे तर मूड चांगलाच राहू दे, है की नाही? चल मग, आहे का इकडे सुट्टे? मग मीच काढू पॉकेटमधून. ठीक आहे ठीक आहे, चला
काका काय करते?
चला मग मित्रा हो, भेटू आता एक नेक्स्ट भागमध्ये. ओके.